अवैध वाळू वाहतुकीचा हायवा पकडला, सोयगाव महसूल विभागाची कारवाई. सोयगावच्या संत गाडगे महाराज चौकातील कारवाई, तीन लाख एकाहत्तर हजार रुपयाचा दंड. अवैध वाळूचा विनापरवाना वाहतूक करणारा टाटा हायवा सोयगाव शेंदुर्णी बायपास रस्त्याने सोयगाव शहरात येत असल्याच्या गुप्त माहितीवरून सोयगाव महसूल विभागाच्या पथकाने संत गाडगे महाराज चौकाजवळ सापळा रचून पकडल्याची कारवाई मंगळवारी रात्री साडेदहा ते अकरा वाजेच्या दरम्यान केली आहे. या कारवाईमुळे अवैध वाळूचा व्यवसाय करणाऱ्यांमध्ये एकच दहशत पसरलेली आहे. दरम्यान या प्रकरणी महसूल विभागाने केलेल्या कारवाईचा पंचनामा करण्यात येऊन हायवा मालक करणसिंह सतीश राजपूत यास तीन लक्ष एकतीस हजार रुपयाच्या दंडाची नोटीस काढण्यात आली असल्याची माहिती महसूल सूत्रांनी दिली आहे. वाळूचा ट्रक पोलीस स्टेशन आवारात लावण्यास पोलिसांचा नकार. सोयगाव महसूल विभागाने मंगळवारी रात्री पकडलेल्या अवैध वाळूचा हायवा ट्रक सुरक्षेच्या कारणास्तव पोलीस स्टेशन सोयगाव येथे घेऊन ताब्यात देण्यासाठी गेले असता उपस्थित ठाणे अंमलदारांनी नकार दिला. यावेळी आमच्याकडे गुन्हा दाखल नसल्याने आम्हाला वरिष्ठांच्या सूचनेनुसार हा ट्रक ताब्यात घेता येत नसल्याचे त्यांनी सांगितल्याने महसूलच्या पथकाने हा हायवा सोयगाव तहसील कार्यालयाच्या आवारात जमा केला आहे.